आत्ताच या ठिकाणी आता खालच्या मजल्याची पाणी झालेली आहे, पूर्ण पाणी आता करतोय. आणि या ठिकाणी काही सुविधा ज्या पेशंटच्या नातेवाईकांना ज्या अपुऱ्या आहेत त्या सुविधा सुद्धा या ठिकाणी पुरवण्याचं काम येणाऱ्या काळामध्ये 100% आम्ही पूर्ण करू. आता हे आपलं कॉटेज हॉस्पिटल हे 200 बेडच्या हॉस्पिटलमध्ये रूपांतर होत आहे. म्हणजे सामान्य जिल्हा रुग्णालय यामध्ये ते जवळपास ते रूपांतरित होत आहे. त्यामुळं असणारे इन्फ्रास्ट्रक्चर असेल, त्या असणाऱ्या इन्स्ट्रुमेंट असतील, तिथे असणारा स्टाफ असेल, डॉक्टर्स असतील, यांची संख्या वाढल आणि वाढल्यामुळं लोकांचं आज जवळजवळ आपल्या कॉटेज हॉस्पिटलला दिवसभरात जर म्हणलं तर 700च्या आसपास OPD आहे. तर एवढ्या OPD होत असताना सर्व पेशंटना त्या ठिकाणी सुविधा देणं हे सर्व डॉक्टर्स आणि इथल्या स्टाफचं हे सगळ्यात महत्त्वाचं काम आहे आणि आज त्या ठिकाणी करतायत असं दिसतंय. काही गोष्टी त्यामध्ये 100% काही कर्मचाऱ्यामुळं हे सगळ्या कॉटेजच्या ह्याच्यावरती या ठिकाणी येतंय. आता स्वच्छतेचा अभाव या निमित्तानं 100% इथं आहे, टॉयलेटचा अभाव या निमित्तानं सगळीकडे आहे. ज्या कर्मचाऱ्यांनी ज्या ठिकाणी आज एवढा लोड आहे कॉटेज हॉस्पिटलवर की आज एखाद्या माणसाची कॅपॅसिटी 100 किलो उचलायचं असेल, त्याला जर 200 किलो दिलं तर ते माणूस सस्टेन करू शकत नसतो. त्यामुळं आज शहर वाढलंय, तालुक्यातील आणि आसपासचे सगळे पेशंट या ठिकाणी आपल्या कॉटेजला येतात, संख्या वाढायला लागली आहे. त्या पद्धतीनं हॉस्पिटल सुद्धा सगळ्या सगळ्या रूपांतरित वाढलं पाहिजे. आता हॉस्पिटलची निर्मिती 200 बेडची होते आणि हे 200 बेडची निर्मिती चालू झाल्यानंतर ह्या ज्या असुविधा आहेत त्या झालेल्या लोकांना आहेत त्या भविष्यामध्ये या सुविधेमध्ये निर्माण होऊन पेशंटना आणि त्यांच्या नातेवाईकांना 100% सुविधा देण्याचा प्रयत्न आम्ही करू.
दादा, मागील वर्षी 7.5 कोटी रुपये खर्च करून 200 बेडच्या हॉस्पिटल जून महिन्यामध्ये भूमिपूजन, संबंधित ठेकेदाराला 12 महिन्याचा नोटीस पिरियड दिलेला होता. अजून कॉलमच उभा राहतोय, सामाजिक प्रगती नाही.
आता मी आलोय, त्याचा आढावाही घेतोय, अजून वरच्या मजल्यावर जायचं आहे, किती काम झालंय, त्यांनी काय काय केलंय हे बघून आज आढावा घेऊन त्याला सुद्धा जरी तो मागं पडला असेल तर येणाऱ्या काही महिन्यामध्ये त्याचं काम पूर्णत्वास नेऊन जरी त्यानं नाही केलं तर मी त्याला दुसऱ्या कॉन्ट्रॅक्टरला सांगून हे काम फास्ट करून लवकरात लवकर हॉस्पिटलची निर्मिती करू आणि त्यामध्ये असणारे इन्स्ट्रुमेंट, डॉक्टर्स या सगळ्यांची भरती करू.
दादा, क्षयरोग निर्मूलनासाठी राज्य शासन प्रयत्न करते, केंद्र सरकार अनुदान देते, निधी उपलब्ध आणि तरीही उपजिल्हा रुग्णालयात येणाऱ्यांची संख्या खूप मोठी आहे गोळ्यासाठी. डॉक्टर साहेबांना तुम्ही विचारू शकता की काय परिस्थिती आहे क्षयरोगाच्या गोळ्या औषधांची.
त्याची आता आपण माहिती घेऊ आणि नक्कीच त्या गोळ्या औषधं जर कमी पडत असतील, मी स्वतः त्या ठिकाणी DHO असतील किंवा वरिष्ठ राज्य लेवल असेल तर मी बोलेन आणि त्या ठिकाणी त्याची पूर्तता पूर्ण करेन.
कायम तुटवडा असतो.
दादा, आपल्या चंद्रभागा नदीमध्ये सेबर नावाची टेक्नॉलॉजी 24 कोटी रुपये करून राज्य सरकारने दिलेली आहे. 3 महिने झाले, 4 बोटी टाकून जलशुद्धीकरणाचा कार्यक्रम राबवला जातो.
मी पाठीमागेही सांगितलेलं आहे, आत्ताही सांगतोय तुम्हाला की त्या ज्या काही उपाययोजना चालू आहेत त्या उपाययोजनेवर त्या ठिकाणी टेक्निकली मला वाटत नाही तेवढा साऊंड असतो, कारण या योजना इथं आपल्याला काम करत असताना अनेक गोष्टीचं त्या ठिकाणी आपल्याला चेंज करावं लागणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं पंढरपूर शहरामधून जो STP प्लांटमधून जाणारं जे पाणी आहे ते पाणी STP प्लांटमधनं स्वच्छ पाणी त्या ठिकाणी नदीमध्ये गेलं पाहिजे.
माझा प्रश्न वेगळा आहे. आपण त्याला 24 कोटी रुपये देतोय.
नाही,
6 कोटी रुपये बिल
ऐका
तेच सांगतोय तुम्हाला,
झालेलं आहे.
की, ऐका की, त्यांनी जे यंत्रणा उभारली ती साचलेल्या पाण्यात उभारलेली आहे.
ते
3 महिने त्यांनी फक्त इन्स्टॉलेशनचे 6 कोटी रुपये घेतले इन्स्टॉलेशनचे.
6 कोटी रुपये घेतले.
मी आपल्याला तेच सांगतोय.
ही यंत्रणा आपल्या गुरसाळ्याच्या बंधाऱ्यावर पाहिजे.
मला माझ्या ऐका ऐका माझ्या मते ती टेक्निकली अनफिट आहे असं मलाही वाटतंय, पण त्या ठिकाणी आता जे काय काय केलंय त्याची योग्य माहिती घेऊ. अधिवेशनामुळं मी म्हणलं पाठीमागे कॉरिडॉरची मिटिंग घेताना त्यावेळेला बोललो होतो, परंतु मला त्या निमित्तानं परत अधिवेशनाला जावं लागलं, वेळ मिळाला नाही. त्याची संपूर्ण माहिती घेतो आणि मग आपल्याला बोलणं उचित ठरवतं.
दादा, 2 दिवसांपूर्वी तुम्ही पंढरपुरातील जे घाट आहेत त्याच्या सुशोभीकरणाची मागणी केलेली आहे. मला वाटतं राधाकृष्ण विखे पाटील साहेबांना निवेदन दिलं आहे. त्या घाटाचं जे पहिले जे काम आहे ते अनेक वर्ष अर्धवट पडले घाट कोसळल्यापासून. आता पुन्हा तुम्ही नव्याने मागणी केली आहे, काय सांगा?
आशिषजी शेलार साहेब त्याचे मंत्री आहेत, त्यांना त्या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे आणि हे निवेदन देऊन त्यांनी सांगितलं की आपण अधिवेशन झाल्यानंतर त्याची बैठक लावू आणि जी जी अपूर्ण कामं जी पाठीमागं नुसती कागदावरच राहिलेली आहेत ती कामं पूर्ण करण्यासाठी आपण एक बैठक लावून त्याच्यावरती उपाययोजना 100% करूया.
दादा, चंद्रभागा घाट ते शेगाव तुम्हाला पुलाची निविदा रद्द करण्यात आलेली होती, काम थांबलेलं होतं, काय तुम्ही पाठपुरावा?
कुठली चंद्रभागा घाट ते
शेगाव तुम्हाला या ठिकाणी जे सेतू बांधला जाणार आहे त्याबाबत निविदा प्रक्रिया थांबवली असं काय सांगा?
कुठलाच येतो नाही,
वारकरी महामंडळाच्या माध्यमातून तो 65 एकर परिसराला जोडणारा जो सेतू आहे त्याची निविदा काढलेली होती.
ते त्याची निवेदन आहे ते कॉरिडॉरमध्ये नॅशनल हायवेचं काम आहे, ते अहिल्या पुलाच्या तिथून आपण गेलेला तो हे आहे
समान.
नाही नाही साहेब, नाही दादा, इथं या घाटावरून पलीकडे जोडणारा पूल आहे तो.
समांतर पूल आहे तो. नाही, माझ्या तर अजून काय माहितीच नाही, करून द्या.
तुम्हाला वाटतं
स्कॅनच्या बाबतीत काही रुग्णांनी तक्रारी व्यक्त केली आहे. सीटी स्कॅनचा रिपोर्ट अत्यंत महत्त्वाचा मानला जातो, पण 3 ते 4 दिवसाच्या महत्त्वाच्या रिपोर्टला देण्यात विलंब लावला जातो, याबाबत काही?
सिटी स्कॅनच्या आत्ताच डॉक्टर्सना त्या ठिकाणी सूचना दिलेल्या आहेत. त्यांनी आता त्याचं कमिटमेंट केलेलं आहे की 4 तासाच्या आत सिटी स्कॅन झाल्यापासून त्या ठिकाणी त्यांचा रिपोर्ट दिला जाईल, असे त्या ठिकाणी त्यांनी सांगितलं.
गेल्या वर्षभरात दादा फंगल इन्फेक्शनचं प्रमाण आहे पंढरपूर शहरात परिसरात, पण स्किनचा डॉक्टर या आपल्या हॉस्पिटलला नाही. इथे विचारलं गेलं तर डॉक्टर नाही असं सांगितलं जातं. मात्र मागणी होईल का?
तर मी आपल्याला सांगितलं की अनेक डॉक्टर्सची संख्या या ठिकाणी कमी आहे, OPDची संख्या जास्त आहे.
कारण उपजिल्हा रुग्णालय.
त्याला आपल्याला जरी हॉस्पिटल मर्यादित होतं, जिल्हा रुग्णालय या निमित्त सामान्य रुग्णालय म्हणजे 200 बेडचं हॉस्पिटल आपण रूपांतरित केलेलं आहे. ते रूपांतरित झाल्यानंतर आपण जे म्हणताय ते सर्व डॉक्टर्स त्याची संख्या, जी अपूर्ण डॉक्टरची संख्या आहे, अपूर्ण मशिनरी आहेत, अपूर्ण इन्फ्रास्ट्रक्चर आहे, अपूर्ण बेड आहेत, अपूर्ण टॉयलेटचे, आता टॉयलेट जवळजवळ ह्याचं ड्रेनेज 20 वर्षापूर्वी केलेलं, त्यामध्ये असणारे कापड त्यावेळेला घातलेले आहेत, चिंध्या गेलेल्या आहेत, ड्रेनेजची साईज कमी आहे, कमी पेशंट असल्यामुळं त्यावेळेला त्या कपडे जाऊन किंवा घाण सगळे जाऊन ते सगळे चेंबर सगळे ब्लॉक झालेले आहेत. ते फोडून त्या ठिकाणी नवीन चेंबर्स करण्याचं काम आता सध्या चालू आहे. येणाऱ्या काही दिवसामध्ये किंवा एखाद्या महिन्यामध्ये ते चेंबरचं काम पूर्ण झाल्यानंतर या बिल्डिंगचं 200 बेडचं रूपांतर झाल्यानंतर ज्या असुविधा आहेत, त्या ज्या डॉक्टर्स कमी आहेत, त्या 100% आम्ही पूर्ण करू.
दादा, विधानसभेत तुम्ही मागणी केली आहे की नगरपालिकेने मे महिन्यातच कामं पूर्ण केली जावेत.
आषाढीची काम.
दरवर्षी आषाढी आली की 4-8 दिवस आधी शहरात सरफेस कार्पेटिंग केलं जातं, लाखो रुपयाचे बिलं काढले जातात, त्याच त्याच रस्त्याचे पुन्हा पुन्हा कामं काढली जातात. आता याबाबत काय दक्षता घेणार आहे?
आता याबाबत एवढीच दक्षता घेणार आहे की लवकरात लवकर याची बैठक लावून नगरपालिकेच्या माध्यमातून या अधिवेशन झाले झाले एप्रिलमध्ये त्याचं प्लॅनिंग केलं जाईल आणि प्लॅनिंग करून मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्या कानावरती टाकून त्या ठिकाणी पुढच्या मे महिन्यामध्येच, कारण आता निधी येतोय वारीच्या अगोदर, मी त्यावेळेला असतोय, पाऊस काळ चालू झालेला असतोय, आपल्याकडे अवकाळी पाऊस काळ मोठ्या प्रमाणात येण्याची शक्यता त्यावेळेला जास्त असते आणि नेमकं त्याच वेळेला आपली कामं होतात डांबरीकरणाची, रस्त्याची, आणि त्या कामं पावसात किंवा ह्याच्यात गडबडीत झाल्यामुळं निकृष्ट दर्जाची होतात आणि परत लोकांच्या तक्रारी, काम निकृष्ट, हे सगळं होतंय. शासनाचा पैसा जायच ते पण जातोय आणि काम पण त्या ठिकाणी चांगलं आणि वेळेत होत नाही. याकरता या पुढच्या महिन्यात आत्तापासून जर तयारी केली आणि जी कामं करायची आहेत ती मे महिन्यातच या उन्हाळी याच्यामध्ये जर केली पावसाळ्याच्या अगोदर, तर ती कामं टिकाऊ होतील आणि भविष्यात जी कामं परत वारंवार करावं लागतील ती वारंवार करायच्या ऐवजी ती टिकाऊ आणि चांगली होतील.